चला, नमस्कार मित्रांनो, हे आहे मगरपट्टा सिटी, टावर नंबर 5 आणि आपल्याला गोल्ड जिमच्या तिकडनं पिकअप आहे मित्रांनो. सकाळी 6:30चा टाईम आहे सरांचा. आता 6 वाजून 20 मिनटं झाले तर आणि मी आलेला आहे आता वाकडवरनं. तर अशा प्रकारे मित्रांनो पहा, आता आपलं पिकअप पॉईंट आलेलं आहे. नंतर पुढील अपडेट देईन तुम्हाला. चला भेटूया नंतर मित्रांनो. आता कस्टमरचा पिकअप वगैरे झाला की रस्त्यामध्ये अपडेट देतो तुम्हाला. चला बाय. हे पहा, हे टावर IT कंपनीचे टावर आहे इथं मगरपट्टा सिटीमध्ये. हा टावर आहे 7 नंबरचा, 7, 8, 9 असे तीन तीन याचे 4 आहेत, म्हणजे टोटल 12 टावर आहेत मित्रांनो IT कंपनीचे. तर अशा प्रकारे आता आपल्याला 9 नंबर टावरच्या तिथनं लेफ्ट घ्यायचं आहे. गोल्ड जिमच्या तिथनं आपल्याला पिकअप आहे. तर आपण भेटू आता मित्रांनो नंतर. चला बाय. गेटवर थांबायला सांगितलं कस्टमरनं. येतो म्हणले की बाहेर, तुम्ही बाहेरच थांबा. तर अशा प्रकारे ही आहे बाजूला गोल्ड जिम मित्रांनो आणि आपली गाडी. सकाळी सकाळी काय आज शनिवार असल्यामुळे गर्दा नाही काय नाही. आज 16 तारीख आहे आणि आपल्याला सकाळी पिकअप आहे 6:30चं. 6:30 वाजलेत आता, कारण मी आता वाकडवरून आलो मित्रांनो. वाकडवरनं एमटीच आलो कारण बुकिंगच लागली नाही आणि कस्टमरनं खाली लिहिलेलं होतं शार्प 6:30ला या म्हणून. हे आहे मित्रांनो निगडीवरनं रावेतला जे भक्तिशक्ती चौकात जातो ना रस्ता, समोर हायवेला कनेक्ट होतो एक्सप्रेसवेला. हा आहे नवीन ब्रिज झालेला. हे पहा, ब्रिज एक नंबर आहे आणि सकाळी सकाळी काही ट्रॉफिक वगैरे गर्दा काही नाही आणि जॉगिंगला येणारे सकाळी लोक पण खूप होते. हे बाजूला राईट साईडला BRTचा रूट आहे. BRT route काय आणि ह्या रूटला चालू झाली नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो आता आपण ब्रिज क्रॉस करायलोत. ब्रिज उतरल्याच्या नंतर पण पहा ट्रॉफिक वगैरे काही नाही एवढं या रूटला आता सध्या तरी, कारण बऱ्याच लोकांना हा रूट माहीत नाही. मॅपमध्ये दाखवतो पण कोणी जाते नाही जाते. आणि बिल्डिंग्स वगैरे पण बऱ्याच झाल्यात मित्रांनो. ह्या पहा खूप मोठमोठ्या नाही का, एकदम म्हणजे क्लास एरिया झाला आहे हा. तर अशा प्रकारे मित्रांनो पहा आता प्रवास चालू आहे आपला. बरंच कंस्ट्रक्शनचं काम पण चालूच आहे आणि बिल्डिंग तर एवढ्या खूप उंच उंच आणि मोठ्या झाल्यात मित्रांनो. पूर्ण सोसायट्या पहा. एक प्रकारचं जसं मुंबईमध्ये सिटीमध्ये नाही का, साऊथ मुंबईमध्ये जशा मोठ्याल्या बिल्डिंग आहेत तशा आता हे PCMCमध्ये झाल्यात पहा. पण स्पेस वगैरे खूप जास्त आहे इथं मुंबईपेक्षा. रस्ते वगैरे रुंदीकरण खूप मोठाले आहे. मुंबईमध्ये एवढे मोठाले रस्ते वगैरे तुम्हाला बघायला मिळणार नाही जास्त. एखादा रस्ता आहे आपला.
हे पहा मित्रांनो, आता आपण टोल क्रॉस केला आहे आणि पुण्यावरनं टोल क्रॉस केल्याच्या नंतर जो पहिला टनल लागतो तो आहे हा. तर अशा प्रकारे मित्रांनो, क्लायमेट खूप एक नंबर दिसत होतं सकाळी सकाळी. आता आपण बोगद्यामध्ये एंट्री केलेली आहे. आज खूप क्राऊड कमी होता मित्रांनो, त्यामुळं मस्त वाटलं नाही का शूटिंग काढण्यासाठी. आता आपण निघालो टनलमधनं बाहेर. हे पहा मित्रांनो, किती प्रसन्न वाटायला, एक नंबर नाही का. सकाळी सकाळी पहा, ट्रॉफिक वगैरे काही नाही. आणि हा जो मित्रांनो राईट साईडचा डोंगर दिसतो ना, पहिले इथं पॅराग्लायडिंगचं नाही का ते पॅराशूट वगैरे उडत होते रेंटनं. 15 मिनटाचे काहीतरी त्याचे 3000 रुपये रेंट होते त्यावेळेस. हे पहा मित्रांनो, लोणावळ्याचा बोगदा आहे हा. समोर काहीतरी ॲक्सिडेंट वगैरे झाला आहे. ट्रॉफिक खूप जाम झालेली आहे, कारण बोगद्याच्या अगोदर ट्रॉफिक जाम असल्यावर ते इकडनं रॉंग साईडने समोरच्या गाड्या काढतात, पण हे बोगद्यामध्ये जाम होतं. हे जे घाट आहे तिथं काहीतरी ट्रॉफिक जाम झाल्याचं कारण ॲक्सिडेंट आहे. तर पाहू समोर गेलो मित्रांनो आपण, कारण 5-10 मिनटं झालं मला, मी इथंच आहे जाग्यावरच. बोगदा स्टार्ट झाला तिथनं ट्रॉफिक होती. आता बोगद्याच्या बाहेर निघालेलं आहे मी. आणि राईट साईडला मित्रांनो समोरून गाड्या यायला आता ते मुंबईवरनं पुण्याला येणारे वाहन आहे इथं. आणि ह्या राईट साईडचा ब्रिजवरही दिसतो ना, तो जुना मुंबई पुणे हायवे आहे मित्रांनो. त्यावरनं लोणावळ्यामधनं गाड्या येतात आता, जाणं येणं लोणावळ्याला वरच्या. आणि आपलं हे खालचा एक्सप्रेसवे. तर अशा प्रकारे मित्रांनो आता समोर गेल्या पाहतो आणि पुढील अपडेट सांगतो तुम्हाला. समोर मित्रांनो हे पहा, खूप ट्रॉफिक जाम झालेलं आहे. आणि ते पाठीमागं जे तुम्हाला घाटामध्ये ट्रॉफिक दाखवलं होतं तिथं 2-3 ट्रक एकूण एकाला ठोकले होते मित्रांनो. दोन ट्रकचं तर खूप नुकसान झालेलं आहे. तिथली काही शूटिंग काढता आली नाही, तिथं पोलीसवाले होते. आणि आता समोर तर एवढं जाम आहे त्यापेक्षा जास्त. हे खालचा जो बोगदा दिसतो ना, 5 नंबरचा बोगदा आहे मित्रांनो, नाही सॉरी 4 नंबरचा. तर त्या बोगद्याच्या सुद्धा बाहेरपर्यंत ट्रॉफिक आहे, कारण इथनं दिसत आहे, तुम्हाला दिसत नसेल तो पहा बोगदा आहे. आणि बोगद्याच्या पुढे पण पाहतो तिकडं पूर्ण ट्रॉफिक जाम दाखवते. पाहू आता मित्रांनो काय आहे तर कारण, कारण हे एवढं जाम कधीच नसतं मित्रांनो मुंबईकडे जायच्या साईडला. पुण्याकडे जातो रस्ता, त्या रोडला ट्रॉफिक असतं मित्रांनो. हे पहा, हे ॲक्सिडेंट झालं मित्रांनो इथं. तर अशा प्रकारे पहा हे क्रेन आणले आणि हे ट्रक आहे पहा मित्रांनो. हे पहा पूर्ण ट्रकचं कॅबिन पहा, हे पूर्ण बुगा झाले कॅबिन ते तेव्हा का, अरे बाप रे. आणि अशा प्रकारे पहा हे पोलीसवाले आणि ह्या ट्रकला का ठोकले. हे पहा ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्समध्ये तो ड्रायव्हर आहे पहा आतमध्ये.
आता आपण आलोत मित्रांनो चेंबूर चौकामध्ये. हे पहा, छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा आहे आणि आपल्याला चेंबूरमध्ये ड्रॉप आहे मित्रांनो. आता इथं कस्टमरचा ड्रॉप करायचा आणि परत आपल्याला घाटकोपरला पिकअप आहे. आता आपण आलोत मित्रांनो घाटकोपरला. हे आपलं स्वरूप रेसिडेन्सी पिकअप लोकेशन आपलं. इथनं कस्टमरला पिकअप करायचं आहे आणि यांचा ड्रॉप आहे पिंपळे सौदागरला. तर अशा प्रकारे मित्रांनो पहा, आता ही आपली गाडी आहे आणि इथनं पिकअप आहे आपल्याला मित्रांनो. चला, अशा प्रकारे मित्रांनो आपण आलो आता वाशी टोल नाक्याला. टोल नाक्याच्या पुढे वाशीचा CNG पंपावर CNG टाकीत आहे. कधी पण मित्रांनो टाकायचं असलं तर इथे टाकीचा, कारण आपल्याला हे बुकिंग लगेच मिळालेली होती. 10चं पिकअप होतं पण 10:30 वाजले पिकअपला. आणि आता एक कॅबमध्ये बसलेले आहेत कस्टमर आणि आपला ड्रॉप होता चेंबूरला. चेंबूरला ड्रॉप केला त्यांचा आणि लगेच तिथनं एक 10 मिनटामध्ये, 10-15 मिनटामध्ये यांच्या लोकेशनला गेलो होतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आता गॅस भरू. सकाळी भरला होता गॅस एक 400 काहीतरी झालं, 410 रुपये. हे पहा मित्रांनो, आता आपण चहा प्यायला इथं थांबलो. कस्टमरनं चाय वगैरे दिला घेऊन, गुडलक कॅफेवर चाय घेतला. आणि एकदा आज शनिवार असल्यामुळं क्राऊड पण खूप जास्त होता मित्रांनो. हे पहा, हे गुडलक कॅफे, कैलास सरोवर, ते आसफॅन काहीतरी एक आहे, हे मॅगडी, बरेच शॉप आहेत मित्रांनो. आणि आपण आलो आता बाहेर पार्किंगला. हे पहा पार्किंग आणि हे समोरचा फूड मॉल, मुंबईवरनं पुण्याला यायच्या साईडला. आणि हे पहा हे गाड्या वगैरे पूर्ण. आणि अशा प्रकारे मित्रांनो पहा, आज फुल जाम आहे. हे आपल्या इकडलीच गाडी आहे, ही आपली गाडी वॅगनर, इनोव्हा आहे. टुरिस्ट गाड्या बऱ्याच आहेत मित्रांनो आणि प्रायव्हेट पण बऱ्याच आहेत हा. हे पहा, एकदम फुल झालेलं आहे. आणि ही आपली गाडी आणि हे बाजूचे आपले कस्टमर आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे आता इथनं निघू मित्रांनो आपण. पिंपळे सौदागरला ड्रॉप आहे सरांचा. चला मित्रांनो, कस्टमरचा ड्रॉप केला. आता पहा पिंपळे सौदागरला कुणाल आयकॉन सोसायटीमध्ये. आणि आता निघालो घराकडे मित्रांनो. आता वाजलेत पहा 1:30 वाजलाय, 1 वाजून 33 मिनटं. आणि आपण सकाळी पहिला पिकअप केला होता 6:30ला.
हे पहा मित्रांनो, पिंपळे सौदागरमध्ये आता कुणाल हॉटेलला ड्रॉप केला. हे आहे हॉटेल सौदागर, खूप फेमस हॉटेल आहे आणि खूप जुनं हॉटेल आहे मित्रांनो. अशा प्रकारे ह्या रस्त्याला कुणाल आयकॉन रोड म्हणतात. शिवार चौकातनं इकडे जातो. CNG pump पण आहे इकडं पाठीमागं डेड एंडला, काटे वस्ती म्हणतात त्याला पिंपळे सौदागरमध्ये. कोणी इकडं जर CNG टाकायचं असेल तर इकडं पंपावर येतात. आणि हा समोरचा आता सिग्नल जो आहे तो आहे शिवार चौक. इथनं आपण लेफ्ट घेऊन वाकडला जाणार आहेत घरी मित्रांनो. तर अशा प्रकारे बाकीचे अपडेट आता पाहू. आता दुपारी आपल्याला सायंकाळी पिकअप आहे रात्री एक मित्रांनो, त्यावेळेस येईल.